हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवणार आहोत ढोकळा. तर बघू शकता किती छान असा ढोकळा झालेला, एकदम स्पंजी बनतो आणि 5 ते 10 मिनिटामध्ये बनणारी रेसिपी आहे. तर हा ढोकळा आहे स्वीट कॉर्न आणि रव्यापासून बनलेला. बघू शकताय तुम्ही, एकदम सॉफ्ट आणि जाळीदार असा बनलेला आहे. तर लगेच बनवायला घेऊया, जास्त वेळ न लावता. तर सर्वात आधी आपल्याला रवा घ्यायचा आहे. तर एक वाटी असा रवा घेतलेला आहे मी. तर त्याच वाटीनं अर्धी वाटी आपल्याला दही घ्यायचं आहे. तर रवा जाड असो किंवा बारीक असो तरी चालेल. तर रव्याला आपण आधी भिजून ठेवूया. दही टाकले आणि थोडंसं पाणी टाकूया आणि एक 5 मिनटं आपल्याला भिजत ठेवायचं आहे. आपलं दुसरं कॉर्न वगैरे सामान आपण बनवतो साहित्य ते तोपर्यंत हा भिजला पाहिजे 5 ते 7 मिनटं. तर याला भिजायला ठेवूया. तोपर्यंत स्वीट कॉर्न घेतलेले आहेत, मधुमक्का, ती पण त्याच वाटीनं एक वाटी घेतलेली आहे बघा मी. त्यामध्ये थोडंसं आपण अद्रक आणि काही हिरव्या मिरच्या टाकणार आहोत तिखटसाठी. आता ते मिक्सर जारमध्ये बिना पाण्याचं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर वाटून घेतले मी आणि आपण भिजवलेला रवा आणि दही बघा बॅटर असं झाले. तर त्याच्यामध्ये आपण वाटलेली स्वीट कॉर्न जे आहे ती टाकून घेऊया. चवीपुरतं थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि थोडीशीच हळद टाकायची, कलर खूप छान येतो. आणि थोडंसं आंबट होण्यासाठी परत एक अर्ध लिंबू त्याच्यामध्ये पिळून घेऊया. तुम्हाला आंबट जास्त आवडत असेल तुम्ही एक पिळ तरी चालेल. आता मिक्स करून घेऊया आणि थोडीशी मक्का टाकूया तशीच, ती छान लागते बॉईल झाल्याच्या नंतर. आणि इनो घेतलेला आहे, फ्रेश इनोची पुडी घ्यायची. तर अर्धा चम्मच इतकी किंवा अर्धी पुडी मी टाकली आहे एवढ्या बॅटरसाठी. आणि आता त्याला थोडंसं मिक्स करून घेऊया. तर तुम्ही डिशमध्ये किंवा मग मी ढोकळ्याची आपली जाळी घेतली आहे, खाली पाणी उकळतं ठेवलं आहे आणि त्याला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे खाली जाळीला त्या, आणि त्याच्यावर बॅटर टाकून घेत आहे. डिशमध्ये ठेवलं तर अजून छान होतं. आणि एक 5 मिनटं त्याला वाफ काढून घ्यायचं आहे बघा. मी लाल तिखट टाकायचं विसरले, थोडंसं लाल तिखट भुरभुरायचं, दिसायला खूप छान दिसतं आणि लागतं पण छान खाताना. तर 3 ते 4 मिनटं झालेत, आधी 3 मिनटं झालते, नंतर 3, तर 5 ते 6 मिनटामध्ये चांगला उकडला आहे तो, मस्त झाला आहे बघा, कच्चा बिलकुल राहिला नाही आणि एकदम व्यवस्थित निघाला आहे. आणि परत राहिलेलं बॅटर मी परत डिशमध्ये लावलं, काही तसंच लावलं. एक 5-5 मिनटं वाफ काढून घ्यायचं आहे आणि फोडणी केली आहे मोहरी, कढीपत्ता, बघू शकताय तुम्ही, एकदम छान असा 5 ते 10 मिनटामध्ये आपला ढोकळा रेडी झाला आहे आणि टेस्ट तर एकदम भारीच आहे. मी तुम्हाला कट करून दाखवते. तर काहीतरी वेगळी रेसिपी आहे, नक्कीच करून बघा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की कशी वाटली रेसिपी. आणि रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर बघू शकताय तुम्ही किती छान असा झाला आहे. तर माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. परत भेटू एक नवीन रेसिपीसोबत. Bye bye.